नमस्कार. युक्तिवादमध्ये पुन्हा एकदा मी डॉक्टर आनंद बेहेरे आपलं स्वागत करतो. आज पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्या संदर्भातच थोडंसं बोलूयात. 1 तारखेला महाराष्ट्रातल्या सर्व विरोधी पक्षांचा एक मोर्चा निघाला, सत्याचा मोर्चा. त्याच्यामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे, पवारसाहेब, सर्व विरोधी पक्ष त्यांनी त्यांची बाजू मांडली. मी परवा मागच्या व्हिडिओत जेव्हा बोललो होतो की मतदार याद्यामधल्या ज्या त्रुटी आहेत ह्या अनेक वर्षाच्या आहेत, म्हणजे इलेक्शन कमिशनचं अचूक काम आत्तापर्यंत झालेलंच नाही. म्हणजे त्यांनी जे मुद्दे मांडले की दुबार मतदार, एकाच पत्त्यावर अनेक मतदार, म्हणजे त्यांच्या वयांमधल्या अनियमितता किंवा 150-150 वर्षाचे मतदार, त्यांच्या वडिलांचं वय 30 वर्ष, म्हणजे अशा प्रकारचे ते विरोधाभासाचे सगळे सत्य खरं आहे, म्हणजे ते त्याच्यात काही चूक नाही. पण ते आज अचानक आलं का हो ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या दरम्यान? आत्ता कुठनं आलं? म्हणजे महाविकास आघाडीने हा मुद्दा मांडला हा योग्य आहे, <clears throat> पण त्याच्यामध्ये त्यांचे वेस्टेड इंटरेस्ट आहेत असं मला सांगायचं आहे. वेस्टेड इंटरेस्ट असे आहेत की त्यांना आता नरेटिव्ह सेट करायचं आहे आणि जो मतदार त्यांच्यापासनं जो लांब गेला आहे असं म्हणूयात, तो परत कसा जवळ जवळ येईल या दृष्टीने त्यांची सगळी ही आदळआपट आहे. कारण मी तुम्हाला म्हणालो तसं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याच मतदार याद्या होत्या, त्याच्या आधीच्या निवडणुकामध्ये सुद्धा ह्याच मतदार याद्या होत्या. फक्त काय असतं, प्रत्येक वेळेला लोकसभा ते विधानसभा म्हणजे नवीन जे मतदार आहेत ते ॲड होतात, पण दुबार किंवा ह्या ज्या त्रुटी आहेत ह्या अशाच चालू राहतात. त्यामुळे राज ठाकरेंचा एक मुद्दा तो जो होता की पूर्ण मतदार याद्या साफ करा आणि नव्याने जेव्हा साफ होतील तेव्हा नव्याने निवडणुका घ्या, मग जो निकाल येईल तो येईल. मग न्यूट्रल राज ठाकरे हे जर बोलत असतील तर ते मान्य करूयात आपण, पण त्यांच्या ज्या भूमिका बदललेल्या आहेत, मग मागच्या विधानसभेला वेगळी, त्यानंतरच्या लोकसभेला वेगळी, आत्ताच्या गेलेल्या विधानसभेला भूमिका वेगळी, त्यामुळे ह्या ज्या कोलांटे उड्या राज ठाकरेंनी मारल्या त्यामुळं माझ्या मते त्यांची विश्वासार्हता ही बऱ्यापैकी संपलेली आहे. त्याच्यामुळं हे त्यांचं वाक्य जरी खरं असलं की मतदार याद्या पूर्णपणे साफ करा, पूर्ण अचूक करा आणि मग निवडणुका घ्या, हे खरं आहे, पण ते आत्ताच्या राज ठाकरेंच्या तोंडी ते काही शोभत नाही, कारण त्यांची तेवढी विश्वासार्हता माझ्या मते राहिलेली नाही.
राहिला प्रश्न त्याच्यावर आशिष शेलारांनी काल काउंटर नरेटिव्ह एक सेट करायचा प्रयत्न केला आणि एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे मी जे बघितलं की रोहित पवारांची कॉन्स्टिट्युन्सी आणि त्यात त्यांनी असे दुबार आणि एकाच पत्त्यावर किंवा दोन दोन नावं रिपीट झालेली दोन ठिकाणी अशी नावं शोधली. पण एक बघा, त्याच्यामध्ये फक्त मुसलमान नावं होती. म्हणजे हिंदू मुसलमान हा ह्यांनी लगेच तिथे नरेटिव्ह म्हणजे हा मुद्दा तयार करायचा प्रयत्न केला. मग कुठे चाललोय आपण हो? म्हणजे सत्ताधारी पक्ष त्याच्यावर कशा पद्धतीने हिंदू मुसलमानाकडे हा विषय घेऊन जातोय हे अत्यंत दुर्दैवी आहे. मग सत्ताधारी आणि विरोधी मग कुठं नेऊन ठेवल्यात निवडणुका ह्या लोकांनी? म्हणजे निवडणूक आयोगाची विश्वासार्हता संपली, पण हे लोक तरी कुठं विश्वासार्ह आहेत जे निवडणुका लढतात? त्याच्यामुळं मी तुम्हाला परत एकदा आपल्या युक्तिवादच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व मतदारांना माझं आव्हान आहे, मी जे मध्ये मागच्या काही व्हिडिओमध्ये म्हणालो तसं ह्या वेळेला पक्ष बघू नका, उमेदवाराची जात वगैरे काही बघू नका, उमेदवाराचं कॅरेक्टर बघा, उमेदवाराचं ट्रॅक रेकॉर्ड बघा, त्याचा व्यवसाय बघा, त्याचं समाजकार्य बघा आणि उमेदवार हा पैसे कमवायला येतोय का खरंच त्याला काहीतरी समाजाप्रती काहीतरी देणं घेणं आहे त्यासाठी तो निवडणूक लढवतोय हे बघा आणि मतदान करा. तरच हे राजकीय पक्ष वटणीवर येतील, त्याशिवाय ही लोक वटणीवर येणार नाहीत. कारण म्हातारीचं मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवतोय, हे निगरगट्ट झाले आहेत राजकीय पक्ष, कारण ह्यांना काही घेणं देणं नाही. त्याच्यामुळं ह्या वेळेला हा प्रयोग करा, राजकीय पक्ष न बघता उमेदवार बघून मतदान तर जरूर करा, पण राजकीय पक्षाच्या मागं फरफटत जाऊ नका. उमेदवार बघून त्याचं कॅरेक्टर, एक 4-5 गोष्टी मी सांगितल्यात त्या पद्धतीने की नक्की तो समाजसेवा करणारा आहे का, का त्याला पैसे खायचे, की भ्रष्टाचार न करणारा, आपल्या प्रभागातलं किंवा आपल्या एरियातलं काम करणारा किंवा ज्याला तळमळ आहे समाजसेवेची, अशाच व्यक्तीला तुम्ही मतदान करा. त्यामुळं ह्याच्यावर जरा विचार करून आपण ह्या निवडणुकीला सामोरं जाऊ. ह्याच्यामध्ये अनेक गोष्टी पुढे बोलता येतील, त्या वेळोवेळी आपण बोलूयाच. आणि एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.